दीड हजार देऊन खुश करताय और आता इथं भिकाला लावायला. हक्काची
नाही कुणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची.
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. या लबाड भावाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शेतकरी एकजुटीचा विजय असो. एका जिद्द.
जे शक्तीपीठ महामार्ग आहे, जे shaktipeeth mahamarg Nagpur ते गोवाच्या ज्या विदर्भातून जे जाणारा जे महामार्ग आहे नागपूर विदर्भ, या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या जमिनीचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. आणि जे सरकार म्हणत आहे, महायुतीचे जे सरकार म्हणत आहे की बाबा आपल्याला पाच पट रक्कम देणार आहे, पण या पाच पटीच्या या रकमेची जी रक्कम मिळणार आहे ती पाच पटीच्या नेमकी रक्कम किती दिवस जाणार आहे? ज्या शेतकऱ्याच्या जमिनीमधून जे पीक घेणारं जे आहे, जे शेतकऱ्याच्या ज्या जमिनीचं पीक मोठ्या प्रमाणामध्ये जर टाकलं तर पीक त्याचं उत्पन्न दोन लाख तीन लाख रुपये उत्पन्न होणारी जी जमीन आहे, मोठ्या काळीची कसदार जमीन असणारी जी शेतकऱ्याची जमीन जर जात असेल तर त्या पाच पटीचं नेमकं शेतकऱ्याला काय करायचं आहे? आणि हे सरकार महायुतीचं जर सरकार आलेलं आहे आणि या महायुती सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या जीवाच्या हानीची मोबदला देत देत आहे आणि शेतकऱ्याच्या मुंडीवर पाय देऊन शेतकऱ्याची जमीन चोपडली जात आहे आणि घेतली जात आहे. याच्याकडे कुठल्याही प्रकारचा आमदार बोलत नाही, खासदार बोलत नाही, मंत्री बोलत नाही, का बोलत नाही? आणि शेतकऱ्याचे एक कृषी प्रधान देश म्हणणारा देश आणि जर अशा पद्धतीने जर रोडच्या माध्यमातून, शक्तीपीठाच्या माध्यमातून अशा पद्धतीने जर रोड जर रोडच्या माध्यमातून जमीन जर उद्ध्वस्त होत असेल तर अशा जमिनीचे आणि कसदार जमीन आहे आणि याच्या माध्यमातून जर सरकार असं जर हिरावून जर शेतकऱ्या जर घेत असेल आणि शेतकऱ्याच्या बाजूने आम्ही बोलणार आहोत असं जर माननीय फडणवीस साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील, अशा माध्यमातून दोन्ही उपमुख्य म्हणत आहे की आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने बोलत आहोत आणि शेतकऱ्याला विचारपूस करूनच आम्ही त्यांची जमीन घेत आहे. असं कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं बोलणं वगैरे केलेलं नाही. आणि शक्तीपीठ महामार्ग जर झाला तर बरेच शेतकरी रस्त्यावर येतील, रस्त्यावर येतील, त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त होईल. कुटुंब उद्ध्वस्त झालं म्हणजे त्यांच्या आदरनिवाह असलेल्या ज्या जमिनीच्या ज्या पोट भरत आहे त्या जमिनी जर त्यांच्या जर जात असेल तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा शासन असं विकसित देश होईल असं मला पण वाटत नाही. आणि अशा माध्यमातून आपल्याला वसमत तालुक्यातील हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी मोर्चा काढला होता. त्या मोर्चा माध्यमातून त्यांनी कशा पद्धतीने ज्या महिला आक्रोश झालेल्या आहेत, त्याच्यानंतर शेतकरी आक्रोश झालेले आहेत, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काय खूप जणांच्या शेतकऱ्याच्या जमिनी मोठ्या प्रमाणात जात आहेत. जात असताना त्यांच्या शेतकऱ्याचं आदरनिवाह ज्या ज्या शेतकऱ्याच्या जमिनी मजूर येत आहेत त्यांचा आधारनिवास शेतकऱ्याच्या याच्यावर जमिनीने होत आहे, ते पण शेतमजूर बेघर बेघर होत आहे. आणि अशा माध्यमातून जर सरकार याच्याकडे जर वैयक्तिक जर लक्ष देत नसेल आणि शेतकऱ्याच्या जमिनी हडप करण्याचं काम करत असेल तर सर्व शेतकऱ्याच्या बाजूने सर्व महायुतीच्या सरकारला जाहीर निषेध या व्हिडिओच्या माध्यमातून Shivaji Classes Agriculture माध्यमातून मी शिवाजी सारंग आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो आणि योग्य ते निर्णय शासनाने घ्यावा अशी सर्व शेतकऱ्याच्या सर्व शेतकऱ्याच्या हिंगोली जिल्ह्याच्या असेल किंवा कोल्हापूर असेल, सोलापूर असेल किंवा नांदेड जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, या माध्यमातून ज्या जमिनीचे भावांतर करत आहे आणि कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये मोबदला देणार नाही. सर्व शेतकऱ्याला असं विनंती आहे की बाबा तुम्ही जास्तीत जास्त जर विरोध केला तर तुमचे शेत शेतकऱ्याची जमीन राहील, अन्यथा तुमच्या कुठल्याही प्रकारचा शासन दडपीनं तुमची जमीन हडप करण्याचा अशा पद्धतीने करणार आहोत. असेच तुम्हाला जर नवीन व्हिडिओ बघण्याचा पाहिजे असतील किंवा शेतकऱ्याच्या शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हायला पाहिजे किंवा नाही व्हायला पाहिजे अशा.
नमस्कार. शासकीय धोरणाचा आराखडा, त्यात शासनाने बरीच काही योग्य अशी आपल्या जनतेसाठी महत्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे. पण या कामगिरीला एक दुजोरा म्हणून जी बाब कुणाकडे नसते त्याच व्यक्तीला समजत असते की आपल्याकडे काय आहे आणि काय नाही, आणि जी नसेल व्यक्ती वस्तू त्या वस्तूचा खरंच काय मोल असतो. त्यातलाच मी एक सांगायला जाऊ.
जय किसान, जय जवान, जय किसान. एका जिद्द, एका जिद्द, जमीन आमच्या हक्काची. आलो हे लक्षात ठेवा, जर आपल्या गावात दोनशे तीनशे एकर जमीन गेली तर रोजगार सुद्धा जगणार नाही, ही मी खात्रीपूर्वक सांगू शकतो. आणि ही जमीन आपल्या बापाची आहे, यांच्या बापाची नाही. हे आमदार हो, खासदार हो, याचे आपण आता मुंडके तोडायचे काम.